फुंडे हायस्कूल येथे वार्षिक क्रीडा महोत्सव संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे तुकाराम हरी वाजेकर उच्च माध्यमिक विद्यालय फुंडे उरण येथे 18 डिसेंबर व 19 डिसेंबर 2023 या 2 दिवसात वार्षिक क्रीडा महोत्सव संपन्न झाला. इयत्ता 5वी ते 12वी अखेर विविध क्रीडा स्पर्धा या 2 दिवसांमध्ये घेण्यात आल्या. यामध्ये धावणे, रिले, गोळाफेक, थालीफेक, उंच उडी, लांब उडी, खो खो आणि कबड्डी या स्पर्धा घेण्यात आल्या. विद्यालयाचे चेअरमन श्री कृष्णाजी कडूसाहेब, प्राचार्य श्री MG Mhatre sir, junior college प्रमुख श्री VK Kute sir, क्रीडा प्रमुख श्री दिगंबर पाटील सर यांनी श्रीफळ वाढवून क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन केले. या 2 दिवसात सर्व स्पर्धा उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाल्या. प्रत्येक गटाच्या कबड्डी स्पर्धेच्या फायनलमध्ये अत्यंत चुरशीचे सामने झाले. सर्व विजेत्या खेळाडूंचे विद्यालयाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. या विजेत्या खेळाडूंना व संघाला वार्षिक स्नेहसंमेलनाच्या दिवशी म्हणजेच शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. महामुंबई चॅनलसह मिलिंद खारपाटील, फुंडे, उरण.
सुंदर, सुंदर, अतिशय सुंदर. सुंदर. वा, वा, छान, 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 छान. छान प्रयत्न चालू आहे या ठिकाणी. पाचवी आणि सहावी दिले. टाळ्या वाजवा, टाळ्या.